नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात आज खूप उशिरा झाली. संध्याकाळचे अगदी सव्वा सहा वाजलेत, खूप लेट झालं आहे, सव्वा सहा वाजलेत. आणि आज दिवसभर काही केलं नाही. दीदी दीदीचा पेपर होता, दीदी गेलीत पुण्याला. आणि आमचं दिवसभर माझे कामं चाललेले, बाकी काही काही तिचं आवरावरी करून दे, डबा बनवून दे, ते तिची मैत्रीण आणि ती पुण्याला गेली, ती पेपर होता दीदीचा तिकडे. आणि आता चाललं आहे साहेब, मी, यश तिघं पण चाललो आहेत बाहेर. थोडंसं बाहेर काम आहे ते पण करायचं आणि बोल बघू लवकर जर झालंच तर इस्कॉनला वगैरे जायचं आहे, श्रीकृष्णाचं दर्शन देईल तुम्हाला जर गेले मी तर. जर उशीर झाला त्या काही कामाला तर मग नंतर पुन्हा कधीतरी. तर आता निघते घरातून, दिवाबत्ती लावून घेतली मी, दिवे वगैरे लावूनच निघालेत. पण आपल्याकडं काय असं घरात हे नाही का बाहेर जाताना दिवा उंदीर मामाचं वगैरे काही टेन्शन नाही, यायचे ते बाहेर गॅलरीतच यायचे, घरामध्ये काही प्रॉब्लेम नाही कधी काही. तर मग दिवा वगैरे लावल्याशिवाय बाहेर निघायला होत नाही. तर आता निघते आणि चला मग भेटते आता पुन्हा बाहेर, कुठं जाते काय ते दाखवते तुम्हाला पण. चला.
माझ्या व्ह्यूज नको खाऊ, ते आत्ताच सांगतो.
<laughs> ही बघा यशची गाडी, ही ही दीदीची गाडी. दीदीची गाडी हा कवर ठेवायला वापर करतोय. ही दीदीची गाडी आहे तिथे आणि ही साहेबांची गाडी. ज्याचे ते आपलं आपलं. आणि माझा घरातला टी व्ही साफ करायचा कपडा बाहेर घेऊन आलेत, मी आत्ता बघते. साहेबांच्या गाडीवर नाव आहे घोगे भाऊ. <laughs> ज्याचे ते आपल्या आपल्या गाड्या स्वच्छ करताय. Sorry sorry. आज बाहेर एवढी हवा छान आहेत ना, भारी वाटते. इतक्या खूप गरम व्हायचं, गाड्या काढते ते म्हणून बोलते. मस्त हवा आहे एकदम थंड, भारी वाटते खाली आता संध्याकाळच्या वेळेला. दोघं जण गाडी काढताय. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
नमस्कार.
ते स्लब डिझाईन आहे, प्लेन असं आहे, सेम असं आहे. अंगावर आहे ना, पण सेम कशाला घेऊ?
नाही तसं नको आहे, डिझाईनमध्ये नको आहे.
हा तेच बोललो.
हा नाही, तर बघा बोललेली इस्कॉनला जाईल, नाही गेले. यशचं काम होतं ते केलं आणि इथे आले साहेबांना कपडे घ्यायला. इथेच घेते मी नेहमी. साहेबांच्या अंगावरचे व्हाईट कपडे बघतात, कायमस्वरूपी इथलेच आहे, या दादांचे इथलेच असतं, त्यांना माहीत असतं आलो की एकच कपडा काढते त्यांच्यासाठी. तर आता घेतलेत मी त्यांना.
ही बात बाय.
आता किती घेतात माहिती नाही. आता दिवाळीला चार शर्ट शिवलेले, बघू आता किती घेत आहेत. घेऊन झाले की सांगते मग.
थोडी विविंग.
हे बघा असे साहेबांचे हे व्हाईट कपडे इथून घेते. आणि हा हा पॅन्ट पीस घेतला आहेत ना, एक व्हाईट पॅन्टी पण घालतात ना ते. आणि हे शर्ट पीस, हे चार आणि हा एक पाच ना, आणि एक पॅन्ट पीस, असे सहा घेतलेत.
हम्म.
आता शिवायला देणार तेव्हा बघूया काय करताय. आता घेतले ते साहेबांना कपडे. हे कॉटन किंग, कॉटन किंग आहे इथे. चला आता बाकी कुठं जाणं होतंय ना, इस्कॉनला गेलेत ना सिद्धिविनायकला गेले. आज मंगळवार, सिद्धिविनायकला खूप गर्दी. मग आता बघू आणि कुठं जाणं होतंय. चला काय होतंय काय काय. हा बघा साहेबाला चिकटतोय. हा स्टार मॉल आहे दादरला, दादरमध्ये आहे इथे आम्ही. जिथे स्टार मॉल आहे तिथे रेमंडचं दुकान आहे आणि त्या रेमंडच्या दुकानामध्ये साहेबांचे नेहमीसाठी कपडे असतात. तर चला सिग्नल चालू होईल, गाडीवर बसले आणि आता निघालो घरी जायला. तर आणि कुठं जाणं होतं का एक ठिकाणी बघते, जर गेले तर तुम्हाला नक्की दाखवते. तर आता आलोत घरी. मला जे काम करायचं होतं ते तर बंद होतं, दुकान बंद झालेलं, ते साडेनऊच्या अगोदर बंद केलं त्यांनी. तर ते तर काही घेणं झालं नाही. बघू जर आता उद्या गेले तर दाखवते की काय घ्यायचं. काहीतरी खरेदी करायची होती. खरेदी म्हणजे आता गुरुपुष्यामृत आलेत म्हणून मला काहीतरी खरेदी करायची होती, तर त्याच्यासाठी जायचं होतं, तर ते दुकान बंद झालेलं. आता उद्या बघते, जर असेल तर उद्या घेते आणि तुम्हाला दाखवते काय घेते ते. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता दुपारचे वाजले तीन आणि आता निघालेत बाहेर. अशी दुपारी मी बाहेर कधीच जात नाही, पण आता आहे थोडासा वेळ, तर म्हटले जरा जाऊन ये. रात्री जे वस्तू घ्यायची होती ते झालं नाही आणि म्हटलं आता आहे जरा, चला आजच्या दिवस थोडं साहेबांना पण वेळ होता जरासा, तर जाऊन येते. आता दुपारची मला झोप पाहिजे असते. <laughs> तीन ते पाचपर्यंत मी झोपते. पाच वाजता पाणी येतं तेव्हा उठते, पण दोन तास मी झोपतेच. तर आज चाललंय आता. आता जिमवरून आज लवकर आला आणि झोपलाय जेवण तो.
आणि आम्ही निघालोत. सर बघूया आता साहेब काय घेत आहे काय नाही. काहीतरी घ्यायचं आहे उद्यासाठी, गुरुपुष्यामृत आहे, घ्यायचं. पर्स घेतली, खूप दिवसाची माझी पर्स आहे, दिदीने मला दिलेली, म्हणून मी ही खूप पर्स माझ्याकडे, खूप म्हणजे खूप आहे, पण मी हिला कधी सोडत नाही. दीदीने मला भरपूर पर्स घेतलेले आहे, तुम्हाला मी एखाद दिवशी दाखवेल. भरपूर पर्स आहे माझ्याकडे, पण ही माझ्यासाठी खूप लकी दीदीने मला दिलेली आहे. <laughs> तर म्हणजे एक असतं ना आपल्या अटॅच असते काही गोष्टी बरोबर. तर आणि पकडायला साडीवर, ड्रेसवर, कशावरही घ्या, एकदम इझी, छोटीशी. पण ही माझी पर्स कधीच खाली राहत नाही, कधी म्हणजे कधीच खाली राहत नाही. नेहमी माझी पर्स व्यवस्थित असते, खाली कधीच नसते. <laughs> म्हणजे मला काही असं हे नाही आहे, पण असतं एक काही काही गोष्टीशी आपल्याला एक असतं नाही का अनुभव असते काही गोष्टींचे. तर दीदीने मला दिले, दीदीने दिल्यामुळे मी तिला सोडत नाही. तर चला आता जाते, आता येऊपर्यंत मला पाच वाजेपर्यंत यावं लागणार आहे. जवळच जायचं इथं प्रभादेवीलाच, काही जास्त लांब नाही आहे. जाऊन येते आणि दाखवते तुम्हाला काय घेते काय नाही ते. तर चला
आराम. पैसा बहुत आ रहा है, बहुत पैसे बढ़ रहे हैं. हाँ ना, आपकी बार बहुत पैसा बढ़ रहा है.
आता आलेत मी इथे बाहेर. पट्ट्या तुटलेल्या साहेब बघा अशा जाड पट्ट्या घेतात मला, खूप जाड आहे त्या. या दहा तोळ्याच्या वरती, दस तोले के ऊपर आहे ना ये अपना दस तोला, या दहा तोळ्याच्या वरती या. आणि ज्या रेग्युलर घालते त्या पायातून गळायला लागल्या, मग त्या दिल्यात कड्या काढायच्या आणि थोड्याशा पॉलिश वगैरे करायला. हे बघा, हे एवढे जाड जाड पैंजण साहेबाला घेतात. तर आता हे तुटल्यात, भरपूर ठिकाणी तुटल्यात. चाललंय नवीन घ्यायचं, काय करायचं. तर म्हटले जोपर्यंत त्या घालत्या ठीक आहे, त्या वापरेल, नंतर घेईल नवीन डिझाईनमध्ये वेगळ्या. कारण माझ्या पायाची साईज मोठी आहे आणि रेग्युलर ज्या येतात ते माझ्या पायाला साईज बसत नाही, मला बनवूनच घ्यावं लागतात. तर ते बोलले बनवून देऊ, मला तरी बारा तेरा साईज लागते, रेग्युलर अकरा साईज येते, ती माझ्या पायाला बसत नाही, मोठे मोठे पाय आहेत. आणि आता हे झालं पट्ट्यांचं, दिले त्यांच्याकडे. आता दुसरं काय घेते बघू, काय वस्तू घ्यायची उद्यासाठी पूजेला, ती काय घेते अजून काही ठरवलं नाही आहे, बघू आता घेतलं की दाखवते तुम्हाला. खूप दिवस झाले घालत होते हे, पाच सहा वर्ष झाले कानात आहेत, कान पूर्ण खाली आलेत. पॉलिशसाठी दिले आणि आता काय चॉईस केले ते मी तुम्हाला दाखवते.
पाऊस
हे बघा, माझ्या हातातच येऊन नाही राहिली कडी.
पाऊस
हे असले आणि हे माझे पहिले
ठीक है, एक हाँ ये देखो अनुज किया दिया उन्होंने माइनस
जमा रखो एक तीस दौड़ दिखा दो दी।
हे पहिलेवाले यांना पॉलिशला द्यायचे, हे खूप खराब झालेत आता, काळे पडलेत.
हाँ हाँ
आणि मला हे बघा असे स्क्रू, सोन्याचे स्क्रू लागतात पाठी.
दौड़ टेम्पो कितो आहे इनमें
मी
तू वीस रुपया किती आहे? हाँ
हे सोन्याचे स्क्रू आहेत,
कबेडी की देनी दौड़ तू
जे येतात ना दुसरेवाले ते चालत नाही मला, खाज येते कानाला.
की बात साहब रोज ने रोड में
हे बघा असे होते माझे हे वरचे टॉप्स, याचे स्क्रू.
जो वहाँ पर पर खड़ा रही है जो। हाँ वाह वाह हाँ वाह वाह वानी वानी वाह मंगाओ ठीक है।
तर आता घेतलेत, काय घ्यायचं होतं ते घेतले, पण आता ते उद्या घेऊन जाणार. उद्या गुरुवार आहे, उद्या घेऊन जाणार. माझे कानातले पॉलिशला दिले, पहिलेच बोलले. आणि आता उद्या पूजा करायची म्हणून उद्या तीन वाजेपर्यंत मुहूर्त आहेत, तर एक दीड वाजता येऊन घेऊन जाणार. आणि इथून मागचे जेवढे बी माझे दागिने होते, जे काय होतं सगळं इथून आहेत, पहिल्यापासून सुरुवातीपासून इथूनच घेतलेले. हे आमचे सोनार जे काय आहे ते यांच्याकडून असतंय आमचं बिल बनवून देत आहे. तर चला आता उद्या पूजा करेल तेव्हा दाखवते डिझाईन वगैरे काय घेतलंय कसं घेतलंय. चला आता तिथून जे घ्यायचं ते घेतलं आणि आलो. तिथे महाराजांचा मठ आहे, मी नेहमी येते इथे. मठामध्ये बसलो दहा मिनटं तरी दोघं जण मठामध्ये बसलो, जरा बरं वाटलं. कितीतरी दिवसातून आज निवांत बसायला भेटलं, गर्दी वगैरे नाही म्हणून, नाही तर नेहमी गर्दी असते. पण या मठामध्ये मोबाईल काढायला बिलकुल अलाउड नाही, कानातले काढले बरोबर वाटत नाही. तर चला आता निघालेत घरी, घरी जाऊन बोलते मी तुम्हाला. आता आलेत घरी, सव्वा पाच वाजलेत. थोडं कानातलं जर कधीतरी तर बघा कसा बेकार चेहरा दिसतो एकदम. घरी आलेत आता, पाण्याचा कॉक चालू करून गेले होते, आता पाणी भरते. आता साहेबांना जायचं आहे परत, त्यांचं काही काम आहे, चहा बनवून देते. तर चला ठीक आहे, आजच्या दिवसाचं एवढंच रुटीन होतं. आता उद्या बघूया पूजापाठ कशी काय होते, काय आहे ते तुमच्या शेअर करेल. चला तर या व्हिडिओचं इथे सेंड करते, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.